आज आपण आलेलो आहोत चासकमान येथील स्थित असलेल्या सोमेश्वर महादेव मंदिरामध्ये. श्रीमंत बाजीराव पेशव्यांची पत्नी काशीबाई यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. प्रत्येक वर्षी त्रिपुरारी पौर्णिमेला इथे सुंदर असा दीपोत्सव साजरा होतो. येथे असलेल्या भल्या मोठ्या दीपमाळेला एकूण 256 हात आहेत. या दीपमाळेच्या शिरोभागी असलेल्या खळग्यामध्ये संपूर्णपणे 2 धोतर जोड्यांना पीळ देऊन वाती बनवल्या जातात आणि त्यासाठी 5 लिटर तेल वापरले जाते. यावरच्या खळग्यात असलेल्या वातीला त्रिपुर वात असे म्हटले जाते. हा दीपोत्सव त्रिपुरारी पौर्णिमेला भाविक अगदी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतात.
सोमेश्वर मंदिर आहे काय?
कितीतरी वर्ष जुने हे वडाचे झाड आपल्याला पाहायला मिळते. हे मंदिर भीमा नदीच्या तीरावर वसलेले आहे. हे पहा, हे आहे रुद्राक्षाचं झाड. म्हणजे हे फळ पिकल्यावर रुद्राक्ष होतं का, असं काय
आत रुद्राक्ष आहे त्याच्या पिकल्यानंतर त्याची साल निघते, नाही तर तसं निघत नाही ना ते आत.
आहे? अच्छा, असं आहे का?
बघ दगडीच्या लाद्या आहेत. सगळं जुनंच आहे, तसंच आहे. इथं आम्ही किती वेळा आलो पाहिजे.
या मंदिराचे संपूर्ण बांधकाम हे दगडामध्ये केलेले आहे आणि अजूनही ते अगदी सुव्यवस्थित आहे.
हे सगळं दगडीच आहे.
इतकी सुंदर भव्य अशी दीपमाळ आहे. हा नंदी बघा किती मोठा आणि खूप सुंदर आहे.
बांधलं आणि काशीबाईंचं इथे जेव्हा बाजीराव वगैरे पेशवे लढायला निघायचे मोहिमेला, तेव्हा ते इथं पंचांग बघायचे, त्यांच्या वडील पंचांग बघायचे, मग ते मोहिमेवर जायचे. मग ती काशीबाई इथली तर वरती वाडा आहे बघा.
वाडा ते आम्ही जायचं तिथे, जाऊ शकतो ना?
हा, मग त्या गंगाजी मामा वाडा यांना.
बघू का रुद्राक्ष एवढे मिळाले. थांब दाखवते. हे बघ, एवढे रुद्राक्ष मिळाले. हे बघ, एवढे रुद्राक्ष मिळाले आम्हाला. एवढं आहे ना. कशी काढली? काठीने काढली. बघा कशी मस्त अशी चारही बाजूनी भिंत बांधलेली आहे आणि तीही दगडाचीच आहे.
आम्ही लास्टच्या पेपरला इथं फिरायला यायचं, जेवायला.
अरे पण ती काय म्हणते ऐक पहिलं.
पेपर झाला मग सुट्टी, मग लोक इथे एन्जॉय करायला यायची.
सही आहे रे मम्मी. भाई किती जुनं मंदिर आहे.
कमानला बोर्ड असायचा आमचा पाचवी सहावी.
झाडावरच सुकतं ते.
झाडावर सुकतं आणि मे मध्ये ते पडतं गळून, त्याच्यानंतर ते होतंय.
अच्छा हो.
हे असं
तर मंडळी, आम्ही काही रुद्राक्ष घरी घेऊन आलो होतो, ते सुकलेले आहेत. त्यातला एक रुद्राक्ष मी आता फोडून पाहते. पहा रुद्राक्ष.